बस्ती बस्ती, गांव गली और हर एक नगर नगर।
स्वच्छता की ज्योत जागी रे.
अहिल्यानगर महानगरपालिका आयुक्त यशवंतजी डांगे साहेब आणि या स्वच्छता मोहिमेचे जनक कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या संकल्पनेतून माननीय महापौर रोहिणीताई संजय शेंडगे यांच्या पुढाकारातून आज पूर्ण नगर शहरभर स्वच्छता मोहीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबवण्यात येते. नेप्ती नाका ते आदर्श नगर या पहिल्या टप्प्यामध्ये कल्याण रोडची स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली आणि <clears throat> बघितलं आपण, सर्व कर्मचारी महानगरपालिकेचे सकाळी 6 वाजल्यापासून या स्वच्छता मोहिमेत लागलेले आहेत आणि पूर्ण नेप्ती नाका परिसर असेल, सीना नदी असेल, बाराव असेल, हा परिसर पूर्ण स्वच्छ झालेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जो कचरा बाहेर पडतो तो कचरा गाडीत टाका आणि नगर शहर स्वच्छ राहण्यासाठी सहकार्य करा.
ही जी स्वच्छता मोहीम आमदार संग्राम भैया जगताप व महापालिकेचे आयुक्त डांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण रोड नेप्ती नाका ते आपल्या शिवाजीनगर परिसरापर्यंत जी साफसफाई मोहीम हाती घेतली, स्वच्छता मोहीम, याबद्दल सर्व महापालिका कर्मचाऱ्यांचे आमदार संग्राम भैया जगताप मित्रमंडळातर्फे सर्व कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.